अश्विनी शिवाजी ढोबळे.
हा, काय झालं नेमकं? लघुशंकेला गेला होता बाहेर इथं?
हो, लघुशंकेला गेले होते आणि बसले आणि जनावर होते ना गोट्यात आणि एक छोटंसं पिल्लू होतं. ते हंबरडा फोडला त्या गायांनी, उठल्या, बसलेल्या गाया उठल्या म्हणून मी असं पाठीमागं पाहायला गेले आणि ते घाबरून वासरू पण पडलं उलटं.
हां.
ते वासरू पडल्याच्या नंतर त्याने डायरेक्ट झेप घेतली माझ्यावरती, डायरेक्ट सरक त्याच्या तोंडामध्ये आलं. मी असं हिंजाडते पण मी हा मला डायरेक्ट असं पडले ना मी, तर इथं लागलं पूर्ण मान हे पूर्ण दुखते.
हां, ते फाटलेलं. हां. हां. हां, मग नंतर मग आरडाओरडा झाला का?
आणि नंतर हो, आरडाओरडा केला मी आणि नंतर मी मला कळतच नव्हतं काही, डायरेक्ट उलटी पालटी होत मी दरवाजापर्यंत आले आणि मग माझ्या नणंदबाई आणि सासूबाई होत्या त्यांनी.
काय नाव नंतर त्याचं?
नंदेचं नाव कल्पना कानसकर आणि सासूबाई सुलाबाई ढोबळे, त्या दोघे जणी होत्या, त्यांनी मला उचलून घरापर्यंत आणलं.
हां, मग हां, मग तुम्ही काय बेशुद्ध झाला त्या?
हो, बेशुद्ध झाले होते. तिथून पुढं मला काहीच नाही समजलं.
असं काय? बरं, नंतर मग तुम्हाला हॉस्पिटलला नेलं?
हो, हॉस्पिटलला नेल्यानंतर.
मग तुम्ही समक्ष पाहिला तो वाघ?
हो, समक्ष म्हणजे मी डायरेक्ट असं हिंजडीत होते हात आणि त्याच्या तोंडातून हे सरक तुटल्यामुळं त्याच्या तोंडातून सुटलं, नाहीतर सुटलेच नसते तोंडातून त्याच्या.
हां हां. आणि नंतर मग समजा हॉस्पिटलला नेलं, नंतर फॉरेस्टवाले आले?
हो, आले होते. मला तिथं गेल्याच्या नंतर काहीच नाही समजलं कोण आलं कोण गेलं नाही.
मग शुद्धीव कधी आले काय कळालं समजलं? किती तासांनी काय लोकांनी सांगितलं असं?
दोन एक तास दिवस नव्हते.
नव्हते ना?
हो.
ठीक आहे. पहा, म्हणजे बिबट्याचे आता इथं याच्या आधी कधी बिबट्या दिसला होता का?
हो, याच्या आधी 2-3 वेळा पाहिलेलं.
पाहिलं आहे ना?
हो.
नेट आहे ना, ते हुकांना इथं अडकून असते ही नेट.
हां. हां.
आणि हे तीन गाया इथं आणि तीन वासरं आहेत बारकाली.
हां.
पण तो त्या कोपऱ्यात नेट फाटलेले आहे.
हां.
त्या कोपऱ्यातून तिथून येऊ नये का, ह्या गायांना काहीच नाही केलं, ह्या गायानेच त्या उड्या मारित होत्या डायरेक्ट.
हां. हां.
म्हणून ती बघायला आली, पण तिने काय केलं, ह्या वासराच्या ते पायाला बांधायचं होतं म्हणून इथं लघवीला बसली.
हां. हां.
आणि इकडं बघायचं का त्यांनी, हे वासरू तिकडं पडलं आणि दोघांच्या माझ्या मंडळीच्या आणि तिच्यामधून त्यांनी पलीकडे उडी मारली डायरेक्ट आवाज टाकून.
हां. हां.
आणि ती इकडं साईडला पडल्यावर मग पुढं गेलं, ह्या बोळातून असं पलीकडे गेलं ते.
बरोबर आहे. याच्या आधी कधी वाघ पाय होते ह्या वस्तीत आहेच का नाही?
आहेच आहे. आम्ही वारंवार वन विभागाला सांगितलेले पिंजरं.
काय नाव तुमचं?
किरण ढोबळे, ग्रामपंचायत सदस्य आहे.
हां, ग्रामपंचायत. हां. हां, पारगाव. हां.
हां, तर ह्याच वार्डमध्ये आम्ही अनेकदा आता एक 4 दिवसापूर्वी ना इथं पलीकडे चौकामध्ये 2 घरं सोडून एक बारीक कुत्रं आहे, त्याच्यावरती देखील अटॅक केला होता. पण वन विभाग सांगते की आमच्याकडे पिंजरे अपुरे आहेत, तर वारंवार आम्ही त्या संदर्भामध्ये मागणी करतोयच आहे. पण आता काय त्यांच्याकडे जेवढे अवेलेबल त्यानुसार ते लावतात असं आहे.
करतात उपाययोजना. म्हणजे गेल्या अनेक
पण लवकरात लवकर असे हे की बुवा त्यांनी जास्त लक्ष घालून यांना पकडून इथं न सोडता ते जसा ठराव झाला आहे त्याप्रमाणे ते बाहेर गुजरातला वनताराला तिकडे नेऊन शिफ्ट करावा, अशीच मागणी आहे.
कार्यवाही करा, सगळ्यांची मागणी. आता हे संपूर्ण जो परिसर आहे घराचा हा पूर्णपणे आजूबाजूला म्हणजे ऊस आहे, म्हणजे शेती आता शेतातच ही घर आहे संपूर्ण शेतकऱ्यांची आणि त्यांना जे पूरक आहे वातावरण बिबट्याला ते इथं पाहायला मिळतं. आता चिचगाईमध्ये आहे पारगावची आणि तिथं ती घटना घडली.
म्हणजे सुदैवाने थोडक्यात संबंधित महिला बचावली, अन्यथा ही भलती घटना घडली असती. आणि वन खातेसुद्धा आता कर्मचारी इथे घटनास्थळी येऊन त्यांनी पाहणी केली आणि पिंजरा लावणार आहे असं सांगितलं आहे.
पिंजरा लावून.
तर प्रत्येक नागरिकांनी किंवा महिला असतील कोणी किंवा लहान मुलं असतील त्यांनी काळजी घेतली पाहिजे, कारण ऊस तोडणी सध्या सुरू आहे, त्यामुळं बिबटेसुद्धा सैरवैर झाल्याचे दिसून येतात. वन खात्याने तातडीने उपाययोजना करून इथे पिंजरा लावला आहे. म्हणजे जी घटना घडली त्याच्यापासून एक 150 फुटावरच हा पिंजरा आहे आणि त्याच्यात खाद्य म्हणून कोंबडीसुद्धा ठेवलेली दिसते.
मांजर आहे ते जर कधी ठेवलं ना, मांजर मोठं किती असं.